नारायणगाव जुन्नर रस्त्याचं कुरण फाट्यापासून पुढे जुन्नरच्या दिशेने रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम सुरू आहे. त्याचबरोबर मुरुम टाकून साईड पट्ट्या देखील भरण्याचं काम चालू आहे. हे काम सुरू असताना त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचा एकही जबाबदार अधिकारी अथवा सुपरवायझर दिसत नाही. डांबरीकरणाचं काम दर्जेदार चालू आहे का दर्जेहीन होतंय हे सुद्धा कोणी पाहत नाही. त्याचबरोबर साईड पट्ट्या मुरमाने भरल्या जात असून रोलरने पाणी मारून दाबून घेणं अपेक्षित आहे, परंतु साईड पट्ट्यांवर रोलर फिरवला जातोय, पाणी मात्र मारलं जात नाही. ह्या रस्त्याचं काम सुरू असताना सार्वजनिक बांधकाम विभागाचा अधिकारी उपस्थित राहणं गरजेचं आहे. अधिकारी उपस्थित नसल्यामुळे ठेकेदार आणि अधिकारी यांच्या संगनमताने कामाची गुणवत्ता राखली जाते किंवा नाही याबद्दल वाहकांच्या मनामध्ये शंका निर्माण होते. अधिकारी या संदर्भात लक्ष देतील, दर्जाहीन काम होणार नाही, दर्जेदार काम होईल याची दखल घेतील अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Junnar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.